कान्हेरांच्या काटा, मांगेलांचा माट्या, काका मामा काका मामाची सोसायटी.
अहो, मी कशी दिसते?
ठीक आहे, पण जर साडी नेसली असती ना तर अजून छान दिसली असती. काल ती अंतरा बघ, काय दिसत होती साडीमध्ये, एक नंबर. काल ती अंतरा बघ, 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 काल ती अंतरा बघ,
ओ, अंतराचे संत्रा बसलात काय? पंखा पुसून घ्या जरा. ओ संत्रा, डब्बा काढून द्या. ओ, चाललात कुठे? खाली जाऊन दळण घेऊन या. हे कपडे घ्या आणि इस्त्री करा.
काल ती अंतरा बघ, काल ती अंतरा बघ, काल ती अंतरा बघ.
ओ, इस्त्री करून झाली की आतमध्ये कपडे ठेवले ते धुवून घ्या. हे झालं की तुम्हाला कचरा पण काढायचा आहे.
अरे कसा बाहेर पडू मी याच्यातून? काय काय काम करावं लागतायत मला. अगं काल तुला सांगायचं विसरलो मी, पिक्चरची तिकीट बुक केली आहेत मी. चारचा शो आहे, आता वाजले दोन. बघ लवकर तयारी कर मग.
अरे बघू बघू,
चल मग आता.
आले मी लगेच. हं?
अरे धनराज, किती वेळा सांगितलं बाहेरची लपडी घरात आणायची नाही रे बाबा, बाहेरच राहू द्यायची. घेशील अंतराचं नाव? घेशील घेशील? किती महागात पडलं ते.
ओ, तुम्हाला फोन येतोय.
कोणाचा फोन आहे? एक डोळा.
खरोखर राग आल्यावर तुम्ही काय करता?
<laughs> बस मग कॅमेरा फुटला मग तुमचा.
ओ, अंतराचे संत्रा बसतात काय? टाइमपास करत झाड
झाडून घ्या, पुसून.
जोरात मारायची.
Action, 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 action.